तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहे Dahavi-A या वेबसिरीजमध्ये चौतीसव्या भागामध्ये काय होणार आहे व तुम्हाला चौतीसवा भाग हा कधी येणार याची उत्सुकताही लागला लागली असेल. तर चौतीसवा भाग हा सोमवारी दुपारी दीड वाजता itsmajja या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर या तर या भागामध्ये काय पाहायला मिळणार हे बघण्याआधी आपण तेहतीसव्या भागामध्ये काय घडलं हे पाहूया. तर तेहतीसव्या एपिसोडमध्ये आपण पाहिलंच आहे की विलासाचे आजी आजोबा त्याच्या वडिलांवरती खूप नाराज झालेले आहेत. आणखी त्याचबरोबर विकासचे मित्रही खूप नाराज झालेले आहेत, कारण विकासला मुंबईला शिकायला नेणार आहे त्याचे वडील. व आपण तेहतीसव्या एपिसोडमध्ये हेही पाहिलं की विलास वडील विलासचा दाखला घेण्यासाठी शाळेमध्ये गेलेले होते. तर हे आपण पाहिलं की विलासचे वडील शाळेमध्ये गेल्यानंतर विलास आपण सर्व पाहिलेच आहे. त्यानंतर एपिसोडमध्ये आपल्याला आई दाखवलेली नाही, पण बाबा दाखवलेले आहेत. मग आता आपण ते चौतीसव्या एपिसोडमध्ये काय होणार आहे हे पाहू. विकासचे वडील शाळेमध्ये गेल्यानंतर हेडमास्तर व कांबळे सरावरती खूप चिडलेले होते, कारण म्हणजे दाखला न देण्याचं कारण होतं, त्यामुळे खूप चिडले होते ते विकासचे वडील. त्याचप्रमाणे विक कांबळे सरांनी विकासच्या वडिलांना खूप चांगल्या पद्धतीने समजवले, हे आपण या एपिसोडमध्ये पाहिलेच. विकासचे वडील ही तिथे त्या शाळेमध्ये शिकले होते व त्यांना त्यांची चूक समजून आली आणि चांगल्या पद्धतीने कांबळे सरांनी त्यांची समजूत काढली, हे आपण पाहिलं आहे. तर हे झालं तेहतीसव्या एपिसोडमध्ये. तर आता चौतीसव्या एपिसोडमध्ये असं होणार आहे की विकास हा आपल्या बाबांना विचारणार आहे, त्याची आई कुठे आहे असं विचारणार आहे. ते समजल्यानंतर हे विचारल्यानंतर विकासचे आजी आजोबाही त्याच्यावरती खूप रागवणार आहे. हे आपण चौतीसव्या एपिसोड.